एमपीएससीमध्ये हेरवाडची उत्कर्षा सुतार ओबीसी मुलींमध्ये राज्यात दुसरी. शिरोळ तालुक्यातील हेरवाड इथली उत्कर्षा उषा उत्तम सुतार हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024मध्ये घवघवीत यश संपादन केले. ओबीसी मुलींच्या प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवण्याचा मान तिने पटकावलाय. सर्वसाधारण महिला प्रवर्गातून ती राज्यात 14व्या क्रमांकावर आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीमुळे तिची निवड विक्रीकर निरीक्षक या पदासाठी झाली आहे. उत्कर्षाचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा कन्या विद्या मंदिर हेरवाड येथे झाले, तर पुण्यात 3 वर्ष सॉरी रिटेक. तर पुण्यात 3 वर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत असताना महाराष्ट्र शासनाकडून दिल्लीत शिक्षण घेण्यासाठी तिला शिष्यवृत्ती मिळाली. दिल्लीमध्ये मिळालेल्या या संधीचा तिने उत्तम उपयोग करून स्पर्धा परीक्षांसाठी भक्कम पायाभरणी केली. तर एमपीएससी परीक्षेत तिने हे झळाळते यश मिळवले आहे. माझ्या यशामागे दिवंगत दामोदर सुतार गुरुजी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. ते आज असते तर आणखी मोठा आनंद झाला असता, असे ती भावुकतेने म्हणाली. तिच्या यशात अशोक माळी, राणी नेरले, राजू जुगडे, तुकाराम राजुगडे, विजया पाटील, आशिष लट्टे, नीता पाटील, सविता उपाध्ये, तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षक, SP हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, जयसिंगपूर कॉलेजचे डॉक्टर सुभाष आडदांडे, महावीर पाटील प्राचार्य व प्राध्यापक, तसेच घोडावत विद्यापीठातील शिक्षक अतुल मासोले, उत्कर्ष परिसर विकास मंचच्या सदस्यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच वडील उत्तम सुतार आणि आई उषा सुतार यांचे मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि साथ तिला मिळाली आहे.